तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. श्रावण मासानिमित्तानं संगमनेरमधील जय श्रीराम तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीनं खांडगाव येथील श्री कपारेश्वर महादेव या ठिकाणी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं गेलं. गेली दोन वर्षांपासून जय श्रीराम तिरुपती प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसाद भंडारा आयोजित केला जातो. संगमनेर शहर आणि तालुक्यातील असंख्य भाविक या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतात. प्रतिष्ठानचे सर्व सदस्य या महाप्रसाद कार्यक्रमासाठी योगदान देत असतात. सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत असंख्य भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसादाला सुरुवात झाली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन झाले मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन झाले मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. साई वाण पडला पडलो प्रवाही, तेजू लागे तेजू लागे पाऊस लावलाई. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्वासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. सुवर्णयोगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, दत्त येऊनिया उभा टाकला, सर्व वेदांत परिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा तुडविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी.
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी अवधूता. पुंडलिक परब्रह्मालेला. पांडुरंगा पांडुरंगा रुक्माई वल्लभ आईचा वल्लभ भावे जय देव जय. ओवाळू आरत्या सुवंदनेती, चंद्रभागेमध्ये सोडून देती, दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्तजन येती ओ साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन मात्र तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळती. कर्पूर गौरा भोळा नयनी विश्वाला, अर्धांगी पार्वती फुलांचा माळा. जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
सालाबादाप्रमाणे सलग तिसऱ्या वर्षी संगमनेर येथील जय श्रीराम ग्रुप व तिरुपती ग्रुपच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलं जात आहे. या ठिकाणचे जे ट्रस्टी आहे कपारेश्वर महादेव मंदिर, या ट्रस्टींचंही आमच्या दोन्ही ग्रुपला, संयुक्त ग्रुपला अतिशय उत्तम असं सहकार्य लाभतं आणि सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी भोलेशंकराच्या भक्तांचा उत्तम असा प्रतिसाद कपारेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी महाप्रसादासाठी भेटत आहे. आणि इथला जो परिसर जो आहे तो परिसर सुद्धा अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे आणि याचा सगळे भाविक भक्त या ठिकाणी लाभ घेतात. या ठिकाणी ठिकठिकाणी मालपाणी उद्योग समूहाच्या वतीने सुद्धा वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि जे छोटे छोटे वृक्ष होते त्याची वाढ होण्यासाठी या ठिकाणी ड्रीपची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी मालपाणी उद्योग समूहाने केलेली आहे आणि त्याचा आता उत्तम असा परिणाम जाणवू लागलेला आहे. निसर्ग असा फुललेला आहे आणि अतिशय देखणा परिसर हा कपारेश्वरचा डोंगर आकर्षित आणि देखणा परिसर कपारेश्वरचा डोंगर झालेला आहे. आणि या ठिकाणचे जे ट्रस्टी आहे ते सुद्धा येणाऱ्या भाविक भक्तांचं अतिशय उत्तमरित्या स्वागत करतात, आदरातिथ्य करतात आणि प्रत्येक कार्यक्रमासाठी त्यांचं उत्तम असं सहकार्य लाभतं. तसेच मंदिराचे पुजारी आदरणीय बाबाजी यांचा सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी आमच्या दोन्ही ग्रुपला, जय श्रीराम ग्रुप आणि तिरुपती ग्रुपला या ठिकाणी लाभलेला आहे.
सकाळपासून जवळपास दुपारी पाच वाजेपर्यंत प्रतिष्ठानचे सर्व सदस्य या कामी मदत करत होते. यावेळी शिवभजनाचाही कार्यक्रम पार पडला.
दरवर्षी कपारेश्वर महादेव, खांडेश्वर महादेव या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी श्रावण महिन्यामध्ये येत असतात. आलेले भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. कालही असंख्य भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. प्रतिष्ठानच्या या कार्याला अनेकांनी शुभेच्छा देऊन सर्व सदस्यांचं कौतुक केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.